अ, शिवना, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर इथे आपण एक छोटीशी विहीर पाहतोय. आपल्यासोबत अ, दत्ताभाई आंबेकर आहेत, ते आपल्याला ही विहीर दाखवणार आहे. तर अ, दाखव. हे विहिरीचं डिझाईन तुम्ही पाहू शकता. अ, विटांचं बांधकाम आहे आणि खाली पाणी आहे. ते हे मी थोडा झूम करतो कॅमेरा. हे आपल्याला पाणी पण काढून दाखवणार आहेत.
पाणी पण भरपूर आहे.
हां, पाणी भरपूर. किती फूट आहे बाई खोल?
<coughs> साडेतीन पुरुष.
साडेतीन पुरुष. अच्छा, आणि किती वर्ष जुनी असेल ही विहीर?
अं, तरी पण सत्तर एक वर्ष असेल पुढे.
सत्तर वर्ष झाले.
हां.
अच्छा, हे पाणी आपण पाहू शकतो. सत्तर वर्ष जुनी आहे. अशा किती विहिरी असतील शिवना गावामध्ये?
अरे बापरे, भरपूर विहिरी आहे.
म्हणजे प्रत्येक घरात असू शकते अशी?
अं, नाही, एक दोन घराआड.
हो का?
हां.
अच्छा. आणि या विहिरीतलं परप म्हणजे प्यायचं पाणी शुद्ध?
प्या शुद्ध प्याय प्यायचं पाणी.
अच्छा. आणि किती फुट येईल ते तुम्ही सांगितलं ते?
अं, साडेतीन पुरुष म्हणल्यानंतर समजा.
ते सात फुटाचा एक पुरुष असतो ना?
हां, सात त्रिक एकवीस, बावीस तेवीस फूट समजा.
बावीस तीस फुटावर एवढं पाणी.
हां.
बरं, वर्षभर राहतं येईल पाणी?
नाही.
हे किती महिने राहते?
अं, समजा आता ह्या वर्षी तर पूर्ण वर्षभर होतं, पण मागच्या वर्षी थोडं आटलं होतं.
हो काय? अच्छा. आणि ही विहिरीतला काढायची पद्धत हीच आहे ना?
हा, हीच.
म्हणजे बांधकाम कसं केलं असं नाही असं खाली जाऊन? हां, किती छोटी, किती फूट असेल हे? असं हा घेर
हे असं असं घेर का? अं, तीन अं, तीन फुटापेक्षा कमी आहे, पावणे तीन फूट.
म्हणजे एकच माणूस काम करू शकत असेल आणि तो वरून खाली काम करत करत आहे.
हा, एकच. काय होतं, अं, खोदताना आहे ना, असं मोठा राऊंड घेतला त्यांनी.
हां हां. अच्छा. हां हां हां.
खोदताना मोठा राऊंड घेतला आणि मग बांधताना मग ते लहान लहान करत गेले.
अच्छा.
म्हणजे <clears throat> इकडच्या साईडला उभं राहायचं आणि बांधकाम करायचं.
हां हां. असं असं. हां हां.
ज्या मग जेवढं बांधकाम झालं तेवढं त्यात पाती टाकून द्यायची.
अच्छा, असं आहे का? हां.
असं झालं ते. <laughs> त्याच्यामुळं हा घेर.
आणि हे मला वाटतं जुन्या काळातलं ते हे वापरलं याला चुना आणि तो
अं, चुना आणि ते हे ते अं, चुना आणि माती चुनखडीसारखं.
चुनखड आपली. हां हां, चुनखड.
हां ते.
बरं, खाली उतरता येते त्याच्यात आहे ना?
हां, दोन्ही बा- दोन्ही पाय लागताना असे दोन्ही.
दोन्ही पाय दोन ठेवून. हां.
हां, दोन ठिकाणी पाय लागतात.
अच्छा, तर हे आज आपण विहीर पाहिली. अशाच भरपूर विहिरी आपण पुढच्या ह्याच्यात पाहूया.